आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
बदलापूर येथील शाळेतील लहान मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात आणि पुण्यातील शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या ज्योती अदाटे, हरिदास पाटील, गॅब्रियल तिवडे यांच्यासह मोठ्या संख्येने आंदोलक आंदोलनात सहभागी झाले होते.
एका बाजूला पंधराशे रुपये मतांचा जोगवा मिळावा म्हणून महिलांच्या खात्यावरती जमा करणारं महायुती सरकार, बदलापूरमध्ये झालेला महिलांच्या वरता वरती अत्याचार असेल, पुण्यामध्ये शाळेमध्ये विद्यार्थिनींच्यावर झालेला अत्याचार असेल आणि कालच अकोला जिल्ह्यामध्ये झालेला शिक्षकांच्याकडून विद्यार्थिनींच्या वरचा अत्याचार असेल, ह्या सर्व अत्याचारावर महायुती सरकार नराधमांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आणि आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं अशा महायुती सरकारचा धिक्कार करतो आणि अशा नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी असं आवाहन करतो. आणि देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक मूल्यांच्या आधारे महाराष्ट्रातील गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.
या महाराष्ट्र राज्यामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्यामधून आज ब-, मीडियामधून वातावरण, अकोला असेल, लातूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अनेक भागामध्ये प्रचंड अशा पद्धतीनं शिक्षकांनी विनयभंग केलेत, लैंगिक अत्याचार केलेले आहेत, अशा घटना बाहेर पडू लागलेल्या आहेत. आज आम्हाला असं वाटतं की सांगली जिल्ह्यामध्ये पण अनेक शिक्षण संस्थेमध्ये अशा घटना घडत असाव्यात. जर अशा वि-, विविध ठिकाणी जर घडत असतील तर वे-, या ठिकाणी घडत असणार. प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये सी सी टी व्ही लावलेच पाहिजे, ही आमची प्रखर मागणी आहे. आणि ज्या ज्या मुलांना तुम्ही पालकांना आमची विनंती आहे की तुम्ही पाल तुमच्या पाल्यांना विचारा, तुमच्या जर अशा पद्धतीनं गैरवर्तन कोण करत असेल तर त्याला पाठीशी घालता कामा नये. बदलापूरमधली जी शिक्षण संस्था होती ती भाजपच्या संबंधित पदाधिकारीची संस्था आहे, त्याला पाठीशी घालण्यासाठी अनेक तास गुन्हे दाखल करण्यासाठी ताटकळत ठेवण्यात आले. बारा ऑगस्टला घटना घडली आणि हे पंधरा आणि सोळा तारखेला गुन्हे दाखल करतात. हे चाललंय काय? हे जाणीवपूर्वक हे शासन आरोपींना पाठीशी घालणार आहे. या संपूर्ण घटनेचा आम्ही समस्त महिला वर्गाकडून त्यांचा निषेध करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार याच्या वतीनं हे तीव्र आंदोलन करतो आणि जर तात्काळ फास्ट ट्रॅक खाली जर शिक्षा घडली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, हा महाराष्ट्र सरकारला इशारा देण्यात येत आहे. आमचे मागील जे गृहमंत्री होते अनिल देशमुख यांनी या राज्यात महिलांना सुरक्षितता मिळावी यासाठी शक्ती कायदा आणला. हा शक्ती कायद्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला, परंतु अद्याप तो कायदा प्रलंबित ठेवण्यात आले. हे जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवले की काय अशी शंका वाटू लागलेली आहे. कारण केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, हे महिलांच्या बाबतीत सुरक्षिततेच्या बाबतीत अत्यंत असंवेदनशील आहे, याचा आम्ही निषेध करतो.